ते विद्यार्थी आहेत 9वी 10वीतले, तर जे ते तुमच्यापाशी आले आणि तुम्ही जो हा ॲनालिसिस सगळा करता, तुम्ही रेमेडीज सांगता, तर याच्यावरून तुम्ही त्यांना Career बाबतीत पण गाईडन्स करता?
हो, नक्की करतो. आणि खूप छान प्रश्न विचारला सोहम.
बरं. हां.
कारण काय माहिती का, की मी तर असं म्हणेल की अगदी 9वी 10वीला पेक्षा आपण 4थी 5वीतच पालकांनी आपल्या मुलांचा पत्रिकेचा सूक्ष्म पद्धतीने अभ्यास करून साधारण त्यांचा डोमेन काय आहे हे अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं.
बरं. हं.
पालकांच्या काही अपेक्षा असते, आपला मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, वकील व्हावा, जे काय आहे.
बरोबर.
परंतु हे होण्याच्या आधी आपण ते त्याच्या पत्रिकेत त्याचा डोमेन काय हे अभ्यासणं गरजेचं असतं. काय होतं, एखाद्या मुलाला सहज सहज ड्रॉइंग काढतो, पण आईवडील त्याला ओरडतात, काय सारखे ड्रॉइंग काढतो, किंवा क्रिकेट खेळत असेल, काय क्रिकेट खेळतो, तू क्लासला जा, तू IITच्या क्लासला जा.
ओके. करेक्ट. करेक्ट.
पण त्याला ते बॅकग्राऊंड नसतं किंवा त्यात इंटरेस्ट नसतो आणि मग पुढे जाऊन मग ते फेल्युअर येणं, पैसा, वेळ सगळं वाया जाणं.
नसतं. बरोबर.
एखादा मुलगा 4थी 5वीत आहे, त्याची रास कुठली आहे, नक्षत्र कुठलं आहे, याच्याही बरोबर त्याचं Career की भविष्यात त्याचा जन्म का झाला आहे, तो काय करणार आहे.
हां.
प्रत्येकाकडे काही ना काही टॅलेंट्स असतात, फक्त ते डोमेनच्या माध्यमांना आयडेंटिफाय करणं हे फार गरजेचं असतं आणि त्या पद्धतीने आपण सगळ्यांना गायडन्स करतो आणि त्याच्यातनं पालकांचा पैसाही वाचतो, वेळ वाचतो आणि पाल्याला येणारं बालपणात फ्रस्ट्रेशनही अवॉइड करता येतं.
ओके. वाह! हं. फ्रस्ट्रेशन.
कारण की मागच्या अशा बऱ्याच जनरेशनमध्ये मी बघतो की सरसकट मुलं सायन्सला गेले, मग फेल झाले, मग कॉमर्सला आले, आर्ट्सला आले आणि त्यांना बऱ्याच वर्ष माहीत नसतं की मला करायचं काय.
ओके. करायचं.
आणि अजूनही आम्ही त्यात वेगवेगळे एनहान्समेंट करतोय प्रत्येकाच्या फीडबॅकनुसार.
वाह! हां.
मग त्यात डेटा सायन्स आलं, अल्गोरिदम आलं, सगळ्या सगळ्या गोष्टी.
वाह!
जसं मी मागे उदाहरण दिलं होतं की बाबा एखादा डॉक्टर असेल तर तो डॉक्टर होणार आहे, त्यातसुद्धा स्पेसिफिकेशन काय, स्पेशलायझेशन इन ऑर्थो का स्किन, इतकं सूक्ष्म पद्धतीने आपल्याला ते सगळं अभ्यासता येतं, त्याचं सगळं डिकोडिंग करता येतं आणि हे फार महत्त्वाचं आहे.
बरं. हां. करेक्ट. ओके.